लागलेच पाहिजे. सीसीटीव्ही कॅमेरे लागलेच पाहिजे. नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झालीच पाहिजे. शहरातली वाढती गुन्हेगारी कमी करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लागलेच पाहिजे. नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झालीच पाहिजे. सीसीटीव्ही कॅमेरे लागलेच पाहिजे. स्टेशनची निर्मिती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सीसीटीव्ही कॅमेरे लागलेच पाहिजे.
लागलेच पाहिजे, लागलेच पाहिजे.
वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लागलेच पाहिजे.
लागलेच पाहिजे.
अमरावती शहरामध्ये वाढती गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अमरावती शहरात सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजे. यासोबतच पोलीस स्टेशन नवीन तीन पोलीस स्टेशनची निर्मिती झाली पाहिजे. यासाठी आम्ही सी पी कार्यालयासमोर आज धरणे आंदोलन केलं. सी पी साहेबांनी आणि त्यांच्या प्रशासनाने आम्हाला लेखी स्वरूपात उत्तर दिलं की आम्ही लवकरात लवकर याच्यावर कारवाई करणार आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की बा लवकरात लवकर सी सी टी व्ही कॅमेरे लागतील. परंतु हे सांगतो तुम्हाला इच्छितो की ह्या कागदावरच आमचा विश्वास आहे सोबतच, परंतु जोपर्यंत ही गोष्ट पूर्णताच होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा तसाच चालू राहील. यापुढेही आम्ही आंदोलन करू, धरणे आंदोलन करू. टाकू दिला, पण झालं असं की ते म्हणे बा तुम्हाला ज्या तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी त्यांनी आम्हाला पुन्हा रितसर असं बोलवलं होतं प्रशासनाने. त्यांनी आम्हाला जे त्यांनी जे प्रस्ताव पाठवले शासनाला ते सगळे दाखवले आम्हाला. ठीक आहे, त्याच्या कॉप्या मी आता मागणार आहे. डी सी पी साहेब आता आले आहे तर, आणि त्यामुळे आम्ही आणि त्याच्यानंतर आम्हाला काही फक्त एक दोन तासासाठीच करायचं होतं. हा विषय त्याच्या मागचा. त्याचा प्रॉब्लेम असा आहे की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जे बजेट आहे ते वर्षानुवर्ष वाढत आहे आणि कोणतंच प्रशासन, न कलेक्टर ऑफिस, न विभागीय आयुक्त कार्यालय, न सी म्हणलं आपलं महानगरपालिका आहे, कोणीच कोणतंच डिपार्टमेंट अंगावर घ्यायला तयार नाही. तो बजेट तो बजेट त्या बजेटचा प्रॉब्लेम आहे. आणि याची वर्किंग म्हणजे कार्य म्हणजे म्हणजे कार्यान्वित करणारी जे डिपार्टमेंट आहे हे सी पी ऑफिस आहे. सी पी ऑफिसने जरी यांना प प्रस्ताव पाठवले, सगळे पाठवले, आता त्यांनी जवळपास सांगितलं की बा जे बीट असते ती एका कंपनीनं उचललेलं आहे आणि आता ते दोन चार महिन्यात सी सी टी व्ही अमरावती शहरात लागणार आहे कॅमेरे. हे कागद दाखवले त्यांनी आपल्याला.